नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आठवणी उजाडल्यासारखे वाटते. जीवनात प्रत्येक टप्प्यात कोणीतरी खास सोबती म्हणून तर कुणी नातं जोडत जोडलंय म्हणून स्मरणात आहे. मात्र तो मला काही क्षण भेटला अन कोणतेही नाते नसतानाही आजही खोलवर काळजात घर करून आहे. त्या दिवशी सकाळची वेळ होती. नेहमीप्रमाणेच मी चालत निघाली होती. शाळा अगदी सकाळी असल्यामुळे मी चालत आठ वाजून रिक्षा स्टँड गाठायची अन मग शाळेचा प्रवास अवघ्या दहा मिनिटांचा असायचा. शाळेची वेळ सकाळी असायची आणि प्रिन्सिपॉल स्ट्रिक्ट असल्यामुळे मी म्हणजे स्वरा अगदी लगबगीने शाळेच्या वाटेवर निघाली होती. त्यातच आज कडाक्याची थंडी, त्यामुळे रस्त्यावर जागोजागी तिला शेकोटी दिसत होत्या. ती त्या पाहात जरा रेंगाळतच चालली होती. स्वरा रिक्षा स्टँडवर आली तोवर तिला दहा मिनिटे नेहमीपेक्षा जास्त उशीर झाला होता. ती आली अन विरार स्टेशन बाजूला असलेल्या रिक्षा रिक्षेत नेहमीप्रमाणे जी नंबर लावून उभी असलेल्या रिक्षेत डायरेक्टली बसली. रिक्षेवाल्याला म्हणाली, भैया जल्दी चलो, आज लेट हुआ है. ती बसल्यावर रिक्षावाला मागे वळून काही बोलणार इतक्यात त्या रिक्षेत आधीच बसलेला एक व्यक्ती त्याला थांबवत म्हणाला, चलो भैया अन रिक्षा सुरू झाली. तिची धावपळ पाहून मे बी कुणी काही बोलले नाही. स्वराच्या मनात मात्र वेगळेच द्वंद्व सुरू कारण आज स्वराला नेहमीपेक्षा थोडा जास्तच उशीरच झाला होता. त्यात गोंधळलेली स्वरा घाईगडबडीने येऊन रिक्षेत बसली होती अन रिक्षा सुरू झाली होती. स्वरा अगदी गंभीर मुद्रेत रिक्षेतून बाहेर पाहत होती. बाजूला कोण आहे याचेही तिला भान नव्हते. बहुधा तिने फक्त ओझरते पाहिले होते. बाहेरून येणाऱ्या बोचाऱ्या वाऱ्याचा अल्लड स्पर्श झाल्यावर अलगद डोळ्यांच्या पापण्या मिटल्या जात होत्या. पुन्हा लगेच भानावर येत स्वरा घड्याळाकडे कटाक्ष टाकत होती. ती मनाशीच विचार करत होती, आज हे अंतर कापणे किती भयंकर वाटत आहे. असा उशीर यापुढे कधीही न होवो. कधी येईल हा शाळेचा स्टॉप? स्टॉप जवळ येताच स्वराने आवर आवर करत पर्समधून पैसे काढले अन हाताच्या मुठीत ठेवून दिले. रिक्षा थांबली की पटकन पैसे देऊन लवकरात लवकर शाळेत पोहोचीन असे विचार तिच्या मनात रेंगाळत होते. तिच्या बोलक्या चेहऱ्यावर हे सर्व अगदी ठळक स्वरूपात मुद्रित झालेले दिसत होते. एव्हाना स्टॉप आला अन रिक्षा थांबली. स्वरा व ती व्यक्ती दोघंही उतरली. आता स्वरा हातातील मुठीत असलेले पैसे रिक्षेवाल्याला नेहमीप्रमाणे देती झाली तर रिक्षेवाला म्हणाला, मॅडम सरांनी पैसे दिले.
ही स्पेशियल ऑटो होती. त्या वेळी स्वराला मागचे सर्व चित्र स्पष्ट झाले. रिक्षावाला मागे पाहून काही इशाऱ्यात ह्या व्यक्तीसोबत काही बोलला होता वगैरे वगैरे. सारे तिला आठवले. ती अगदी ओशाळलीच अन लगेच सॉरी बोलून म्हणाली, पण मला हे तुम्ही आधी सांगायला हवे होते ना? रिक्षावाला म्हणाला, मॅडम तुम्ही बोलायला संधीच दिली नाही. मला माझे पैसे मिळालेत. आता मी निघतो. तुम्ही आणि सर पहा काय ते. हे बोलून तो निघूनही गेला. आता नीरव शांतता, सकाळचा गारवा अन तरीही स्वराचा वाढलेला पारा इतकेच समोर होते. स्वरा शांत, स्तब्ध, गंभीर झालेली. ती त्या अनोळखी व्यक्तीस पहिल्यांदाच पण रागीट नजरेने कटाक्ष टाकत म्हणाली, हे पहा तुम्ही माझे पैसे घ्या अन मला जाऊ द्या. मला तसाही आज खूप उशीर झालाय. तो म्हणाला, मॅडम कसले पैसे घेऊ? मला तसेही जास्त पैसे द्यावे लागलेच नाहीत. स्पेशल ऑटो होती. त्यात तुम्हालाही घाई होती. मग एक क्षण विचार केला दुसरी रिक्षा भरायला वेळ लागेल. यामुळं काहीही न बोलता पुढे जाऊया अन उतरताना सांगूया असा प्रांजळ विचार केला. आधीच सांगितले असते तर तुम्ही माझ्या ऑटोमध्ये आल्याच नसत्या. आणखी उशिरा शाळेत गेल्या असतात. स्वरा ते विचार ऐकून अवाक होत होती. हळूहळू तिचा चढलेला पारा खाली उतरत निवळत होता. स्वरा हे सर्व ऐकून म्हणाली, ठीक आहे, तुमचा हेतू चांगला होता. पण आता तरी पैसे घ्या. मला असे मुळीच आवडत नाही. त्यावेळी त्यानं लगेच म्हटले, पण तुम्ही तर स्वतःच ऑटोमध्ये बसलात. स्वरा पुन्हा ओशाळून लाजली. तो हसला अन म्हणाला, मी मी फक्त माझे पैसे दिले. स्वरा म्हणाली, हे पहा दुसऱ्याचे पैसे हे ओझे वाटते मला. अवघ्या पाच रुपयांसाठी मला अडकवून ठेवू नका. असे ती वारंवार सांगत होती. मग त्याने सांगितले, मॅडम मी त्या पाच रुपयांच्या बदल्यात काही मागतोय. ते तुम्ही द्याल का? स्वरा आशंकित मनाने म्हणाली, म्हणजे काय म्हणायचे आहे तुम्हाला? तो पुन्हा थोडा मिश्कील हसला अन म्हणाला, अरे रागावू नका. फक्त एक कंडिशन मला आठवणीत ठेवा इतकेच. मॅडम माझे नाव मारिओ. मी हॉटेल मॅनेजमेंट करतोय. बस पुढे काहीच नाही. कधीतरी आपली भेट झाली होती हे फक्त निर्मळ मनाने लक्षात ठेवा म्हणजे तुमचे पैसे फिटून झाले असे समजा. अन हो पहा जर मी पैसे घेतले तर नक्कीच तुम्ही मला काही दिवसातच विसरून जाणार. म्हणून म्हणतोय. स्वरा हे विचार ऐकत शांतपणे त्या विचारांचे प्रतीक मारिओ यांचा विचार करत राहिली. पैसे अजूनही तिच्या मुठीतच होते. मात्र मारिओला तिच्याकडून मैत्रीची एक छान मंद स्माईल मिळाली. त्यानंतर तो म्हणाला, फ्रेंड्स. ती फक्त हसली.
त्यावर तो म्हणाला, स्वभावात खूप गोडवा आहे तुमच्या. तरीही निश्चित राहा निश्चिंत राहा. माझ्याकडून कधीही कोणताही त्रास होणार नाही तुम्हाला. अगदी उद्यापासून मी तुम्हाला कुठेही दिसणार नाही. पण आठवणीत नक्की ठेवा ठेवाल ना? ती म्हणाली, नक्की. वचन देते. हे ऐकून तो पुढे निघून जाताना तीच तिचं नाव विचार विचारता झाला. ती हलक्या आवाजात म्हणाली, स्वरा. तो तिचं नाव ऐकून निघूनही गेला. तो कित्येक वर्षात नाहीच दिसला. त्याने त्याचे पा वचन पाळले अन मी माझे वचन पाळते पाळते. त्याला माझ्या आठवणीच्या कप्प्यात ठेवून विचारांचे अंतर सुगंधित करतात. त्यांची दरवळ अगदी चिरकाळ टिकते. अन हो, कोणतेही नाते नसले तरी तो एक विचारही व्यक्तीला जिवंत ठेवतो कायम एखाद्या आत्मिक वस्तीत घर करण्यासाठी. अन स्वरा पाहतच राहिली. आजतागायत तो धूसर झालेला मारिओ कदाचित तीच तिचं पहिलं प्रेम. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी अशाच तुमच्यासाठी छान छान स्टोऱ्या नक्कीच घेऊन येईल. Thank you.